Nashik Sharanpur road, क्रांतीवीर वसंतराव नाईक सभागृह, नाशिक येथे आयोजित वंजारी समाजभूषण पुरस्कार संकेत सुमन तुकाराम सानप साहेब, मुंबई मंत्रालय प्रतिनिधी, माहिती जनसंपर्क महासंचालनालय विभाग, मुंबई व वंजारी समाज प्रदेश संपर्क प्रमुख, मुंबई विभाग व बाळासाहेब घुगे व मारुती इलग यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष संस्थापक अध्यक्ष महादेवराव जानकर साहेब व बाळासाहेब सानप साहेब, जय भगवान महासंघ व ह भ प तुळशीराम महाराज गुट्टे, बाळासाहेब सानप साहेब, जय भगवान महासंघ संस्थापक अध्यक्ष व वंजारी समाजभूषण सत्तावीस जणांचा गुणगौरव करण्यात आला. यामध्ये तुकाराम कारभारी सानप प्रामुख्याने जग प्रगतशील शेतकरी व दूध उत्पादक शेतकरी, बी आर चकोर साहेब बांधकाम व्यावसायिक, शामराव गीते साहेब साई सत्यम उद्योग समूह, संजय इलग सर आदर्श शिक्षक पुरस्कार, मनीषाताई सानप समाजसेवक, रामदास म्ह म्हातारबा चकोर साहेब पोलीस प्रशासक मुंबई, संदीप चौधर पोलीस प्रशासक मुंबई, अजित भाबड महाराष्ट्र टाइम्स पत्रकार मुंबई, रेखा नागरे पोलीस उपनिरीक्षक, कैलास कराड साहेब एस टी महामंडळ नि सेवानिवृत्त आदी लोकांना समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर भागवत कराड साहेब यांनी संकेत सानप साहेब यांना फोनवरून समाजासाठी संवाद साधला. यावेळी त्यांनी आयोजक संकेत सुमन तुकाराम सानप साहेब यांचे मन भरून कौतुक केले. आमदार माहे महादेवराव जानकर साहेब यांनीही संकेत सानप साहेब यांचे मन भरून कौतुक केले. खूप छान कार्यक्रम पार पडला.
समाज समाजभूषण पुरस्कार सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल समाजाला एक प्रेरणा मिळावी व समाजातून अजून संघटित होऊन I S I S M P S C, U P S C मार्फत आपले ऑफिसर बनावेत या उद्दिष्टाने आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन केलं. या कार्यक्रमासाठी जानकर साहेब, अ, जय भगवान महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब सानप साहेब, अ, वाल्मिकअण्णा कराड यांचा फोन आल अ, आम्हाला आलेला, परंतु आम्ही त्यांना अटेंड करू शकलो नाही. साहेबांची तब्येत ठीक नसल्याने साहेबांना कार्यक्रमास येण्यास अ, साहेबांनी विलंब केला.
फोनवरून फोनवरून बोलले.
अ, स- वाल अ, आपले अर्थ माजी अर्थमंत्री डॉक्टर कराड साहेब यांनी फोनवरतून आपल्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. साहेबांनी योग्य असं मार्गदर्शन आपल्या समाजाला केलं. समाज संघटित कसा व्हावा व समाजाला आपण सोबत कसं घेऊन चालू याबद्दल अ, साहेबांनी मार्गदर्शन केलं. धन्यवाद. मी आपले आभार मानतो व असाच कार्यक्रम आपण पुढील वर्षी घेण्याचा प्रयत्न करूया.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.